चिमूर नगर परिषदेच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्ग आणि मुख्य बाजारपेठातील रस्त्यांवर व्यावसायिकांकडून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करण्यात आले होते, ज्यामुळे वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. नगर परिषदेने यापूर्वी अतिक्रमणधारकांना नोटीस बजावल्या होत्या. अखेर आज नगर परिषदेने कठोर पाऊल उचलत अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही सुरू केली आहे. चिमूर वरोरा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 353 आणि डोंगरगाव यावले नेहरू चौक या ठिकाणी लहान मोठ्या व्यावसायिकांनी अतिक्रमण केल्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला आहे. यामध्ये हातगाडी विक्रेते, फळभाजी विक्रेते, हॉटेल्स आणि काही मोठ्या दुकानदारांनी शेड बांधून व सामान ठेवून फुटपाथ आणि रस्ते अडवले आहेत. विशेषतः शुक्रवारी आठवडे बाजारामुळे वाहतूक कोंडी वाढते. यावर कार्यवाहीसाठी नगर परिषदेच्या नवनियुक्त मुख्याधिकारी अर्चना मॅडम यांनी रस्त्यावर उतरून थेट अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. याबाबत अधिक सविस्तर माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे.
चिमूर शहरात जे आहे अतिक्रमण धारकावर कारवाईचा बडगा जो आहे तो त्या ठिकाणी प्रशासनाने उचलला आहे. आपण जर पाहिलं तर मी आता सध्या चिमूरच्या मुख्य मार्गावर, चिमूर वरोरा मुख्य मार्गावर आहे. चारही बाजूना पोलीस प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, अशा संयुक्त प्रशासनाच्या माध्यमातून आज चिमूरला अतिक्रमण जे आहे त्याच्यावर कारवाई करण्यात येतं. महत्त्वाचं म्हणजे आपण जर एकंदरीत पाहिलं तर ह्या इकडली जी बाजू आहे याही बाजूने सुद्धा JCB लावण्यात आली आहे आणि अशा अनेक पोलीस प्रशासनाने JCBच्या साहाय्याने असेल किंवा अनेक असेल, असं इथंच नाही तर चिमूर शहरामध्ये अशा ठिकठिकाणी जिथे पॉईंट आहे, जिथे कारवाई ज्या ठिकाणी करायची आवश्यकता आहे त्या ठिकाणी मात्र नक्कीच कारवाई. तत्पूर्वी चिमूर नगर परिषदच्या माध्यमातून सगळ्यांना नोटीस बजावण्यात आले होते आणि नोटीस बजावल्यानंतर सगळ्या अतिक्रमणधारकांनी सुद्धा त्यांना प्रचंड प्रतिसाद दिला. म्हणजे काही नागरिकांनी, काही अतिक्रमणधारकांनी तर म्हणजे कारवाई व्हायच्या पूर्वीच काढून टाकले, ज्यांनी काढले नाही त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. एवढंच नव्हे तर चिमूर शहरामध्ये मला माहितीनुसार 12 पोलीस उपनिरीक्षक, 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 1 पोलीस निरीक्षक, उपविभागीय अधिकारी आणि साधारणतः 50 ते 60 पोलीस शिपाई ठिकठिकाणी या ठिकाणी तैनात करण्यात आले आहे. तर एवढंच नव्हे तर एक RCB पथक सुद्धा, डिटेन टीम सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे. माझं कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा बिघडू नये यासाठी सुद्धा पोलीस प्रशासनाने कंबर कसत तगडा ठिकठिकाणी चिमूर शहरात ठिकठिकाणी तगडा बंदोबस्त लावला आहे. ही कारवाई इथंच थांबणार नाही तर या माध्यमातून इथून परत एक एक महिन्यानी 15-15 दिवसांनी अशा पद्धतीची कारवाई होणार अशी माहिती जी आहे ते नगर परिषदच्या मुख्य अधिकारी मॅडम यांनी आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच अतिक्रमणधारक सुद्धा यांना सहकार्य करताना आपल्याला दिसत आहे. कुठलाही वादविवाद नाही, कुठलाही कुठेच काही नाही, सगळं शांततेच्या माध्यमातून अतिक्रमण काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. पोलिसांचा चारही बाजूला तगडा बंदोबस्त आला आहे. चिमूर शहराला पोलीस छावणीचं रूप आलं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur, Chandrapur.
Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.